I don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I deserve this feeling. I thought that you knew that we had something special till you end up all this.
हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो आज ना आत्ता जे आहे मी तूप बनवलं आणि असा स्मेल घुमला ना घरभर, इतका मस्त सुगंध दरवळतोय की काय सांगू. आणि आज ना माझ्यासोबत ना विचित्रच घडतंय, माहीत नाही वातावरण बदलाचा परिणाम आहे की काय, खरंच कळत नाही आहे. पण ना सतत चिडचिड चिडचिड होत आहे. मी सतत कामं करते आहे पण कामही संपत नाही आहेत आणि वेळ कसा जातोय ना हेही कळत नाही आहे. आज मी म्हणजे भरपूर गोष्टी ठरवलेल्या होत्या, भरपूर गोष्टी मला करून घ्यायच्या होत्या आणि याची प्लॅनिंग 2-3 दिवसापासूनच चाललेली, कारण 2-3 दिवस सतत एक तर मार्केटमध्ये जाणं झालं, त्यामुळेही माझं जे रुटीनचीच कामं झाली नाही, एक्स्ट्रा तर लांबच. आणि आता बघा ना, आजची 10 तारीख 14 तारीख आली लगेच 2 दिवसानंतर क्लिनिंग बाकी आहे संक्रांतीची आणि बऱ्याचशा गोष्टी बाकी आहेत. आणि बहुतेक या सर्व गोष्टींचा ना लोड आलाय माझ्यावर, म्हणून मला चिडचिड होते की काय मला खरंच कळत नाही. म्हणजे मला कधी असं होत नाही, पण झालं ना की मग मात्र भयंकर होतं. म्हणजे आता मला हे सर्व क्लीन करायचे आहे किचन, म्हणजे मी ठरवलं होतं की आज किचन करते आणि उद्या जे आहे 2 रूम जे आहेत क्लीन करते, मग परवाचा दिवस येईल तेव्हा मग माझं तिळगुळ वगैरे आणि या सर्व गोष्टीत जाईल. भरपूर प्लॅनिंग होती पण ना आज काहीच त्यानुसार झालं नाही. फक्त म्हणजे तीच डेलीचीच रोजचीच कामं जी आहेत करता करता बघा किती वेळ निघून चाललाय माझा. हां, ती कामं जरी झाली ना तरी मला भरपूर चिडचिड होतंय, काय करू कसं करू सुचत नाही आहे, माहीत नाही. I think वातावरण बदलाचाच परिणाम असेल हा. थंडी तर आहेच, फार कमी झाली अशी म्हणता येत नाही, पण एक ना अशी भुरभुर भुरभुर अशी हवा येते आता आणि त्यामुळे स्किन ना जरा जास्त ड्राय वाटते आणि वेगळंच फील होतंय. माहीत नाही मलाच होतंय की काय, पण हवा चाललेली आहे आता, त्यामुळे थंडी जास्त वाजते आणि सोबत आमच्या घरात राखही उडून येते, त्यामुळे घरही दोन दोनदा क्लीन करून क्लीन झाल्यासारखं वाटतही नाही. आणि बऱ्याचशा गोष्टी माहीत नाही का, पण खरं सांगते भरपूर चिडचिड होतंय मला आज. बहुतेक कामाचा लोडच असेल हा. सो स्वतःला कूलडाऊन करायचा मी प्रयत्न करते आहे. रुटीनची कामं झाली, आता मी तूप काढलं. तूप पिहूला भयंकर आवडतं, कालपासून तूप संपलेलं तर त्याची वेगळी चिडचिड चाललेली. त्याला 2 पैकी एका जेवणात तरी तूप पोळी लागतेच लागते, त्याला भयंकर आवडते तूप पोळी आणि तेही जास्त प्रमाणात लागते. आणि विकतचं तूप तो खात नाही, त्याला घरचंच लागतं. मग आता घरचं तूप कितीतरी पुरणार ना. सो आता जास्तीची साय नव्हती पण होती ना, तेवढ्याचंच म्हटलं तूप करून घेते आणि बऱ्यापैकी झालं बघा. 1.5 वाटी तूप जे आहे झालेलं आहे, म्हणजे आठवडाभर तरी त्याला कमीत कमी पुरेल. चला आता तूप काढून झालं आणि बेल वाजली बहुतेक, माहीत नाही आता आरू आहे की आज ना पार्सलही येणार आहे. आज मी 2-3 प्रकारच्या ज्वेलरी बोलवल्या आहेत. खरं सांगू का, हळदी कुंकाची इतकी सर्व प्लॅनिंग आहे माझ्या डोक्यात आणि त्यानुसार काहीच होत नाही आहे, त्यामुळेही माहीत नाही मला चिडचिड होत आहे का. सो आज काही ज्वेलरी येणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं जे MDF magnet बोलवलेले आहेत, म्हणजे I hope ते यावेत आज. ते आज आलेत की कसं आज उद्या मी ते एक काम कंप्लीट करू शकते. ते एक माझं काम कंप्लीट असलं ना मी बाकी सर्व गोष्टी ना इझिली करून घेईल. पण त्याच कामाचा एक मला भयंकर लोड आलेला आहे सध्या, कारण ते वेळेत होणं गरजेचं आहे. त्यामुळे पाहते आता पुन्हा बेल वाजली, आधी बघते काय आलंय नेमकं, पार्सल आहे की काय आहे. तर पार्सलच होतं आणि ज्या पार्सलची मी भरपूर म्हणजे अगदी अशी आतुरतेनं वाट बघत होती ते माझं पार्सल रिसीव्ह झालेलं आहे. आणि ते म्हणजे हे मॅग्नेट्स MDF बोलवलं होतं मी. बघा, काही दिवसापूर्वी मी शेअर केलं तुमच्यासोबत की मी हळदी कुंकाचं वाण म्हणून असे फ्रीज मॅग्नेट जे हे पडलं होतं माझ्या हातातनं, ते उचललं मी आता. आणि हिचा जो चेहरा आहे तो पडला खाली, तुटला तर नसेलच तो, कारण चांगला स्ट्रॉंग आहे, पण इथनं तो चिपकवल्यानं म्हणजे चिपकून जाईल. पण हे असं एकच नाही बरं, आज 3-3 असे नुकसान झालेत. मी काही दिवसापूर्वी एक मस्त मोझॅक आर्टचा वास बनवला होता, तो सकाळीच आरोहीच्या पप्पांनी पाडला, तेही दाखवते मी तुम्हाला. त्याचे भरपूर जे आहे वॉलपुट्टी म्हणा काच म्हणा पडलेत. आणि त्यानंतर आता अर्ध्या तासापूर्वी आरोपी चाललेलं तू तू मी मी, त्यात त्यांना आवरायला गेली तर माझ्याच जे आहे जो मोर बनवला बघा मी मागच्या आठवड्यामध्ये, सो तो पडला आणि त्याची पण मान तुटली. सो तो मी चिपकवला, आता मी तेही दाखवते तुम्हाला, त्याचीही कंडिशन बिकट आहे. हेही तुटलं तेही तुटलं, असे 3-3 नुकसान झाले त्यात माझे. बरं जाऊ द्यात, मी काय बोलत होते, पार्सल आलं. सो हे MDF जे फ्रीज मॅग्नेट आहेत ते बोलवलेत मी. आणि बघा हे जुने आहेत आणि हे नवीन आहेत आणि हे यापेक्षा मस्त साईजने जे आहेत मोठे आहेत. ही एक गोष्ट छान घडली आज माझ्यासोबत. म्हणजे प्राइस तीच आहे ॲक्च्युली, ज्या लिंकवरनं आधी बोलवलं होतं त्याच लिंकवरनं आत्तासुद्धा बोलवलं, पण साईज मोठी आलेली आहे त्याच प्राइसमध्ये. याची जाडी जरा जास्त आहे, हे थोडेसे पातळ आहेत पण चालतात, म्हणजे इतकीही पातळ नाहीत की लगेच खराब होतील की काही. सो असे हे 186ला, मागच्या वेळेसही तुम्ही कमेंट्समध्ये विचारलं होतं मला. सो हे MDF मी मिशोवरनं बोलवले आहेत, त्यांना ऑलरेडी मॅग्नेट लागून आहेत आणि हे 186ला 30 असे जे आहेत मला पडलेले आहेत. सो आता ना तुम्हाला सर्व दाखवून झालं की पटपटपट जे आहे मला यालाच पेंट करायचं आहे. आणि खरं तर याचंच मला सर्वात जास्त टेन्शन होतं की कधी एकदाचे हे मॅग्नेट्स माझ्यापर्यंत पोहोचतात आणि कधी एकदाच मी हे माझं एक काम कंप्लीट करते. सो हे आलं आणि 2 ज्वेलरीही आल्यात आणि त्यासाठी खरंच मी खूप जास्त एक्सायटेड होते. पहिल्यांदा असं काहीतरी मी ट्राय करणार आहे.
आणि यावेळेची थीमही आमची खूप छान आहे, त्यानुसार एक दोन ज्वेलरी घ्याव्या असं माझं खूप दिवसापासून मनात होतं, पण म्हणजे पुन्हा कधी यूज होणार की नाही आणि पडतील का घरात वगैरे असे विचार करून मी एक दोनदा कॅन्सल केलं, पण फायनली हिंमत केली आणि बोलवूनच घेतलं. सो ही एक नोजपिन मी बोलवली, तुम्हाला लावून दाखवते बघा. आणि ही अशी दिसते. मी पहिल्यांदा ट्राय करते आहे, माहीत नाही कशी दिसणार काय दिसणार, पण म्हटलं काहीतरी वेगळा लुक हवा आहे म्हणून जे आहे मी ही ऑर्डर केली. आणखी एक दोन गोष्टी आहेत ज्या यायच्या आहेत आणि एक हेअर पिन सुद्धा, हेअर पिन नाही हेअर ज्वेलरी म्हणू शकता, ती सुद्धा ऑर्डर केली मी. ती पण खूप सुंदर आली खरंच, म्हणजे प्राईसच्या मानाने खूप सुंदर आली. ही जी नोजपिन दिसते ना तुम्हाला, हिची प्राईस जस्ट 80 रुपीज आहे आणि या हेअर पिनची हेअर ॲसेसरीजची प्राईस जी आहे 137 आहे, I think 137. जवळून दाखवते मी.
सो बघा अशा प्रकारची आहे ही, दिसायला खरंच खूप सुंदर आहे. आणि याला ना असं बॅक साईडला हुक्स आहेत ज्या केसांमध्ये फिट करायचे आहेत आणि दोन साईडला असे दोन लटकनही आहेत. हे ना आपण म्हणजे इथे जरी सांगितलेलं आहे की केसांना लटकवू शकतो, पण मी ट्राय केलं थोडंसं जर ही क्लिप खालच्या साईडला लावली केसांच्या तर ते कानातही आपल्या फिट येतात आणि इतकं सुंदर दिसतात की काय सांगू. आता इथे मी इतकं व्यवस्थित लावलेलं नाही, पण हेअरस्टाईल वगैरे केल्यावर किंवा जुडा असेल किंवा वेणी गुंफलेली असेल ना तर हे आणखी जास्त उठून दिसतील. यापूर्वी माझ्याकडे अशा टाईपची ज्वेलरी वगैरे नव्हती, पण म्हटलं चला काहीतरी नवीन ट्राय करूयात. सो म्हणून जे आहे मी हे सर्व ज्वेलरी मागितली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वस्तात आहे, म्हणजे एखादी कशी महाग वस्तू जर आपण बोलवली आणि ती वापरली नाही तर कसं रिग्रेट होतं. सो ही नाही यूज झाली ना तरी रिग्रेट होणार नाही, कारण फक्त 137ला आहे. आणि नथ बघा आता जवळून दाखवते आहे, इतकी सुंदर दिसते ना ही नथ की काय याचं सांगू. सो चला ह्या ज्वेलरीज तुम्हाला हव्या असतील तर याच्या लिंक्स ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेकआउट करा.
Don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I deserve this feeling. I thought it.
आणि ही ज्वेलरी तर दाखवायचीच राहिली. मी आणखी असे इयरिंग्स पण ऑर्डर केलेले आहेत, पण माझ्या अपेक्षेपेक्षा ना हे जरा छोट्या साईजमध्ये आहेत आणि हे 150च्या जवळपास आहेत आणि 150च्या मानाने हे तरी मला वर्थ it नाही वाटलेत. म्हणजे वरचं जे फूल आहे ना ते तरी ठीक आहे, पण जे खालचे त्याचे लटकन होते, मोती होते, मी असं इमॅजिन केलेलं की ते मोठे येईल, म्हणून जे आहे मी आजच ते रिटर्न पाठवलेत. त्यानंतर जे तुटफूट झाली ते दाखवते आहे बघा. मोराचा चेहरा जो होता, बनवलेली बॉडी ती तुटली होती आणि हा वासही तुटला होता. पण चला आता तोडफोड करणं घरच्यांचं काम आहे, पण नवीन नवीन वस्तू बनवत राहणं हा माझा छंद आहे आणि तेच आता मी करते आहे.
खरंच कामांचा खूप स्ट्रेस आलेला आहे, त्यामुळे मला काहीच सुचत नाही आहे. म्हणून म्हटलं चला आपल्या आवडीचंच आपण काहीतरी करूयात, म्हणजे माझं म्हणजे चिडचिड होतंय ना मला ते जरा कमी होईल. आणि आज काहीतरी वेगळं पाहायला मिळेल. ॲक्च्युली हे आहेत कोकोनट शेल्फ, आपले नारळाची टकरं, आणि यापासून मी मस्त छोटी छोटी क्यूट क्यूट असे जे आहे प्लांटर बनवणार आहे. So let started. सर्वात आधी तर हा माझ्याकडे आहे सँड पेपर आणि याने याची साल मला काढून घ्यायची. या एका गोष्टीला भरपूर वेळ लागतो बरं का. आणि याला ना वॉल पुट्टीचंही काही काम करायचं आहे, म्हणजे मी आत्ता हे करून ठेवलं की कसं दुपारपर्यंत मस्त सुकून जाईल आणि त्यानंतर मग मला कलरिंग वगैरे करता येईल. मला नाही वाटत की हे आजच्या आज कंप्लीट होईल. नाही झालं तर काही उरलं सुरलं काम मी उद्या करेल. आणि तसंही म्हणजे डिटेलिंगचं काम करायचं असतं, त्यामुळे एक दिवस एक्स्ट्रा तर द्यावाच लागतो. एक दिवस म्हणजे एक दुसऱ्या दिवसातले काहीतरी तास.
सो नारळाची मस्त टक्कू करून घेतली मी, मस्त स्मूथ स्मूथ केलेत ते. त्यानंतर हे छोटे छोटे पाईपचे तुकडे घेतलेत आणि आधी फेविक्विकनं चिपकवला बघा. त्यानंतर एमसीलने वॉल पुट्टीने असं मस्त ते जे आहे ना पॅक करून घेतलं, सील करून घेतलं पाण्याने. ती सर्व वॉलपुट्टी ही देखील स्मूथ केली आणि त्यानंतर माझं इथे डिटेलिंगचं काम वगैरे करणं चाललेलं. सो वॉलपुट्टीच्याच मदतीने जे आहे ना मी सिंपल अशी याला ना शॉल टाईप काहीतरी समथिंग बनवायचा प्रयत्न केला. त्यानंतर इथे केस बनवते आहे, सोबत त्याचे हात वगैरे बनवायचे आहेत. म्हणजे माहीत नाही, जसं जसं मनात येत जातं ना तशी तशी मी करत जाते. आणि हो, वॉलपुट्टी फक्त पाणी टाकून भिजवलेली आहे बरं का इथे मी, म्हणजे फेविकॉल वगैरे वगैरे फालतूचा जास्तीचा तामझाम काही मी इथे केलेला नाही. सो अशा प्रकारे बघा या प्लांटरचे केस बनवलेत, त्यानंतर हात बनवलेत आणि अशाच प्रकारे हे दुसरंही प्लांटर मी इथे बनवून घेतलं. आता झालेली आहे संडेची सकाळ. हां, सो आता तुम्हाला हे सर्व सुकल्यावर मी इथे दाखवते आहे आणि तुमच्या काही ते फारसं लक्षात येणार नाही, पण जेव्हा कलरिंग करेल ना तेव्हा लक्षात येईल. सो इथे दोन प्रकारचे सँडपेपर मी तुम्हाला दाखवत होते. एक जो आहे ना तो जास्त खडबडीत आहे आणि यांचेही नंबर असतात बरं का, आणि एक जरा स्मूथ टाईप आहे. जो स्मूथ आहे ना त्यानेच मी वॉलपुट्टी इथे म्हणजे रब करते आहे. एक्स्ट्राची जी वॉलपुट्टी असेल किंवा जिथे खरबड असेल ते सर्व जे आहे त्याने स्मूथ होतं. सो सर्व वॉलपुट्टी व्यवस्थित स्मूथ केल्यानंतर आत्ता वेळ आलेली आहे कलरिंगची. इथे मी ॲक्रॅलिक कलरच यूज करते आहे कारण पटकन सुकतात आणि माझं काम तेवढं पटकन होते, कारण आज संडे आहे, आज माझ्या कामांची भरपूर लिस्ट तयार आहे. कारण काल मी म्हणजे खूप प्रयत्न केला पण माझ्यातने नाही झालेत कामं खरंच. आणि होतं मला कधी कधी असं लो फील झालं की मग कामंही हळूहळू आणि अगदी म्हणजे होतच नाहीत. सो चला, कामं जरी झालेली नसली तरीही माझा दिवस अगदीच वाया गेलं असं म्हणता येणार नाही. दिवस माझा प्रोडक्टिव्हच गेलेला आहे, कारण मी मस्त क्यूट असे प्लांटर इथे बनवलेले आहेत. इतके सुंदर दिसत आहेत ना हे की काय सांगू. आणि माहिती आहे का, म्हणजे वेळ हा फक्त डिटेलिंगला लागतो, इतर गोष्टी ह्या भरभर भरभर होऊन जातात. सो इथे माझी डिटेलिंग करूनही झाली आणि माझे प्लांटर इथे मस्त बनवून तयार झाले. चला आता दाखवते तुम्हाला.
I don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I deserve this feeling. I thought that you knew that we had something special till you end up all this way. Please tell me why you left me bleeding.
So माझे क्यूट क्यूट असे प्लांटर्स इथे बनवून तयार आहेत. कसे दिसत आहेत मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही नारळ फोडल्यानंतर त्यांच्या टकरांचं काय करता तेही सांगा. आणि यानंतर म्हणजे तुम्हाला ते फेकण्याचं तरी काम पडणार नाही. सो तुम्ही त्याच्यापासून असे सुंदर सुंदर प्लांटर्स म्हणा, आणि याचा उपयोग ना फक्त प्लांटर्स म्हणूनच नाही, कॅन्डल होल्डर म्हणून सुद्धा तुम्ही करू शकता. यामध्ये तुम्ही छान छोटे छोटे कॅन्डल्स लावू शकता आणि त्यानंतर छोटे छोटे प्लांट्स पण तुम्ही यामध्ये लावू शकता किंवा आर्टिफिशियल जे प्लांट असतात ना ते सुद्धा तुम्ही यामध्ये लावू शकता किंवा मग पाणी टाकून छान फुलं वगैरे टाकूनही याला तुम्ही डेकोरेट करू शकता. एंट्रीला तुम्ही याला ठेवू शकता आणि सेंटर टेबलवर वगैरे वगैरे वगैरे. खूप सुंदर दिसतात हे, खूप क्यूट असे बनवून तयार आहेत. तरी मी खूप अशी मेहनत नाही घेतली यावर, कारण जसं मी बोलले आज माझा मूडच नव्हता, तरी सुद्धा हे खूप छान बनवून तयार आहेत. आणि हिची चुट्टी तर बघा किती छान बनली. सो चला मग, अपेक्षा करते तुम्हाला नक्की माझे हे क्यूट असे डॉल प्लांटर्स आवडले असतील. प्लांटर आवडले असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हो प्लीज छान छान कमेंट करा. पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. Bye.
I don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I deserve this feeling. I thought that you knew that we had.